तर प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso ही मालिका आज त्यांनी खूप जबरदस्त दाखवली आहे. थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. पिंकी सुशीलाबाईंना म्हणत असते, मी जर फायलींवर सही केली तर पर्यावरणाचं आणि गावाचं नुकसान होईल हो सासूबाई. मग सुशीलाबाई म्हणतात, असं आहे का? म्हणजे तुला जेव्हा काम होतं तेव्हा तू माझ्या मागं मागं करत होतीस, हातपाय पसरत होतीस, गोडगोड बोलत होतीस, आणि आता मला मदतीची गरज आहे तेव्हा तू काय करतीयस ग? आता ना तू मला पाठ दाखवतीयस. नाही नाही नाही, तुझी ना नियतच खोटी आहे, तू काही मदत करणार नाही मला. सासू प्रेम वगैरे समजा झूट आहे, तुला ना माझी परवादीच झालेली बघायची आहे, दुसरं काही नाही. आता पिंकी म्हणत असते, अहो असं काय करता सासूबाई, इतकं का चिडताय तुम्ही, संताप नका करू, बीपी वाढेल तुमचं. आणि मला सांगा, आपली युती करायचं ठरवलं होतं तेव्हा तुम्ही काय म्हणाला होतात मला, की तुम्ही म्हणाला होतात फक्त सुरेखा मावशी पुरतीच ही युती आहे, त्यांना घराबाहेर काढण्यापुरतीच युती आहे. आणि आता हा मुद्दा वेगळा आहे, तुम्ही जे सांगताय ना मला करायला हे आणि ते खूप वेगळं आहे. सुशीलाबाई म्हणतात, हा ते सगळं आठवतंय मला, पण मला सांग की तुझा नवरा खुश व्हावा म्हणून मी तुला साडी दिली का नाही, त्याच्यामध्ये सुरेखा होती का? मग आता दिल्या साडीला तरी जागशील का नाही तू? पिंकी म्हणते, हे बघा सासूबाई, तुम्ही जर मला सांगाल की बापूसाहेबापासून सुरेखा मावशीला दूर ठेव, त्यासाठी मी तुम्हाला काहीही हेल्प करायला तयार आहे, मी रेडी आहे, पण आपल्या युतीचं काम हे माझं पर्सनल काम आहे आणि हे काम वेगळं आहे, ते दोन्ही कामं मिक्स करू नका तुम्ही. बापूसाहेबांनी जर मला लेखी अर्ज दिला ना तर मी तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करेल, पण हा त्याची जबाबदारी ही त्यांचीच असेल. सासूबाई, एका अर्थी मी फाईलवर सह्या न करून त्यांचं खराब झाले नाव मी चांगलंच करतीये. सुशीलाबाई म्हणतात, तू जे काय बोलतीयस ना ते शब्द तू नीट लक्षात ठेव, नीट लक्षात ठेव तू शब्द. आता तू माझ्याकडून कोणत्याच मदतीची अपेक्षा करायची नाही, कळलं ना तुला? आली मोठी माझ्याशी युती करणारी. आता असं बोलून ह्या सुशीलाबाई निघून गेल्यात. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला एक सांगते, आता यापुढे सुशीलाबाईच पिंकीच्या पाठीशी उभ्या राहणार आहे, कारण खूप मोठं भयंकर प्रकरण पुढे समोर येणार आहे. सुशीलाबाई रागवून निघून जातात, पण आता पिंकीला माहिती आहे काहीतरी भलतंच होणार आहे. आता ती विचार करत असते, आता काही वेगळंच निष्पन्न होऊ नये, पिंकी अलर्ट राहा, अलर्ट राहा, पुढचा धक्का कुठल्याही क्षणी तुला मिळू शकतो. आता हा धनंजय छबीची वाट बघत असतो. छबी आल्यावर तो तिच्या मागे मागे करत असतो आणि म्हणत असतो, छबी ऐक ना, मला ना तुझी मदत हवी आहे. छबी म्हणत असते, माझा तुझा काही काहीही संबंध नाहीये धनंजय. तेव्हा धनंजय म्हणतो, अगं बाई ऐक माझं, बापूसाहेबांचा जीव धोक्यात आहे, अगं तू माझ्यावर रागवली आहेस पण बापूसाहेबांसाठी मदत हवी आहे ग मला. मी म्हणते, काय बापूसाहेबांना माझी मदत हवी आहे? त्यांची काळी कृत्य करायचे सगळे डावपेच संपले की काय? धनंजय म्हणतो, अगं छबी ते कसे असू देत पण त्यांचा जीव ना धोक्यात आहे. अगं त्यांनी काही उद्योजकांकडनं पंधरा कोटी रुपये घेतलेत, आता त्याचा काही म्हणजे गावात काही उपयोग होईल असं वाटत होतं त्यांना, पण आता त्यासाठी सरपंच पिंकीच्या सह्या पाहिजेत ग. छबी काही न ऐकून घेता निघून जात असते. तेव्हा धनंजय म्हणतो, अगं ऐक, बापूसाहेबांना जीवे मारायची धमकी मिळाली आहे, अगं मला माहिती आहे पिंकी तुझं ऐकेल, तू प्लीज पिंकीला समजून सांग, तिला सही करायला सांग. मग छबी म्हणते काय ना धनंजय, तुम्ही जे काही हे काळे कामं करता ना ते तुम्हाला आयुष्यभर छळणारच आहे आणि लक्षात ठेव मी पिंकीला त्या कागदपत्रावर सह्या करायला सांगणार नाहीये. धनंजय म्हणतो अगं अशी काय करतेस छबी, तुझे वडील आहेत ना गं ते. अगं ऐक ग माझं छबी. आता छबी निघून जात असते पण तरी धनंजय तिच्या मागे मागे जातो. मग छबी म्हणते तुम्हाला लाजा नाही वाटत का रे, ज्या मुलीला मारायचा प्रयत्न करता तिच्याकडूनच मदत घेता आणि मुळात बापूसाहेबांसारख्या माणसाला पिंकी मदत करेल असं वाटलंच कसं तुम्हाला? तेव्हा हा धनंजय म्हणतो अगं असं काय करतेस छबी, आजही बापूसाहेब सगळ्या मुलांमध्ये तुझ्यावरच जास्ती प्रेम करतात. मग छबी म्हणते हो का, माझ्यावर प्रेम करता का, मग त्यांना जाऊन सांग सुरेखा नावाचं वादळ जे आणलंय ना आमच्या डोक्यावर त्या बाईला आधी बाहेर काढा म्हणा आणि स्वतःचे सगळे गुन्हे कबूल करा म्हणा, ते ऐकतील का माझं सांग ना. अरे मला वाटलंच होतं रे याचं उत्तर तुझ्याकडे नसणारच आहे धनंजय, त्यामुळे आता बस कर. आले मोठे मदत मागणारे. आता छबी निघून जाते. धनंजयला दिसतंय की त्यांच्या हातातनं सगळं निसटून चाललंय. धनंजय पुन्हा वर जातो तर तिथे बापूसाहेब असतात आणि ते म्हणतात काय हो जवई बापू काय झालं? धनंजय म्हणतो नाही ऐकलं छबीने. तेव्हा बापूसाहेब म्हणतात अहो त्या पिंकीने सुशीलाबाईंचं पण बोलणं धुडकावून लावलंय, म्हणजे आमचा विनाश सगळा निश्चित आहे. धनंजय म्हणतो अहो असं काय करता तुम्ही बापूसाहेब, तुमचा मुलगा आहे अजून, तुमच्या बाजूने उभा राहील तो, लक्षात येते का तुम्हाला मी काय बोलतोय ते? बापूसाहेब म्हणतात अरे पण मी त्याच्याशी फटकून वागलो तो कुठे माझ्याशी चांगला वागणार आहे. धनंजय म्हणतो वागेल हो वागेल, अहो तसंही धाकल्या सासूबाईंना वाटतंय की तुम्ही त्यांच्याच टीममध्ये म्हणून. बापूसाहेब म्हणतात अहो पण आमच्या सुशीला देवी नाराज होतील ना. धनंजय म्हणतो काय बापूसाहेब मला सांगावं लागेल का तुम्हाला, राजकारणात कोणी कधीच परमनंट शत्रू किंवा मित्र नसतो हे मी तुम्हाला आठवण करून देऊ का? बापूसाहेबांना धनंजयचं बोलणं पटतं. दोघंही जण हसणार. तेवढ्यात समोर पिंकी उभी असते आणि बापूसाहेब घाबरतात. आता बापूसाहेबांना असं वाटतंय की पिंकीने त्यांचं बोलणं ऐकलंय. आता बघा प्रेक्षकांनो, पिंकी बापूसाहेबांना खूप छान समजून सांगते. आज तुम्ही थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पिंकी म्हणते बापूसाहेबांना काय हो बापूसाहेब तुम्ही बोलवलं होतं का मला? तेव्हा बापूसाहेब म्हणतात मी मी नाही बोलवलं तुम्हाला. पिंकी म्हणते अहो मला छबीताईने सांगितलं होतं की तुम्ही मला बोलवलंय म्हणून. तेवढ्यात छबी येते तिथे आणि बापूसाहेबांना ती म्हणते मीच पाठवलं होतं पिंकीला इथे, हिच्या मागे तुम्ही काय काय करता ना हे तिला कळायला हवं होतं. काय हो बापूसाहेब आता स्वतःच्या गळ्याभोवती फास बसायला लागला तर मग पिंकीची आठवण झाली का तुम्हाला? त्या पिंकीला तुम्ही जीवे मारायचा प्रयत्न केला त्याच पिंकी समोर हात पसरताय, लाज नाही का वाटत आहे तुम्हाला? बापूसाहेब आता चिडतात छबीवर आणि म्हणतात बस करा छबीताई, आम्ही तुमचे बाप आहोत, तुम्ही विसरताय का? असे तुम्ही कधी बोलला नव्हतात आम्हाला आतापर्यंत, आज असं काय झालंय तुम्हाला?
छबी म्हणते, तुम्हाला काय समजायचंय ना ते समजा. मग बापूसाहेब म्हणतात, या सरपंचबाईचं भूत तुमच्या डोक्यावर बसलंय वाटतं. छबी म्हणते, मी पिंकीला इथे का घेऊन आले ना ते कळलंच असेल तुम्हाला. याआधी तुम्ही नीच आणि कपटी हेतूने तिला मारायचा प्रयत्न केला, ती एकटी होती आधी ना म्हणून, पण आता ती एकटी नाहीये. आम्ही सगळे घरातले लोक तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तिचं बरं वाईट करण्याचा विचार जरी केला ना तरी तुम्हाला खूप महागात पडणार आहे बापूसाहेब, लक्षात ठेवा. आणि बापूसाहेब विसरू नका तुम्ही, मी सुद्धा तुमचीच मुलगी आहे, म्हणजे एका राजकारण्याचीच मुलगी आहे. धनंजय तर छबीचे हे रूप बघतच राहतो. आता ही छबी म्हणते, चल पिंकी जाऊयात आपण. आता पिंकी आणि छबी जातात तेव्हा पिंकी म्हणते, एक मिनिट थांबा छबीताई, मी बापूसाहेबांशी जरा बोलते. पिंकी माघारी येते पुन्हा बापूसाहेबांकडे आणि बापूसाहेबांना म्हणते, बापूसाहेब खरं तर मला तुम्हाला पाहिलं ना की खूप दया येते आणि कीव सुद्धा येते. माणूस काय असतो आणि कसा होतो? अरे बापरे, एवढं राजकारण भिडतं का हो माणसाच्या अंगात? काय अशी नशा असते हो राजकारणाची? काय बोलावं बापूसाहेब तुम्हाला, तुमचं राजकारण ना तुम्हालाच मुबारक आहे. पण तुम्हाला बघितलं ना की मला ना नेहमी एक प्रश्न पडतो, तुम्हाला सुदैवी म्हणावं का दुर्दैवी म्हणावं? नाही, तुम्हाला सुदैवी यासाठी म्हणते मी की तुम्ही इतके गुन्हे केले, कांड केले, पण घरच्यांनी तुम्हाला माफ केलं, स्वीकारलं तुम्हाला. दुर्दैवी यासाठी म्हणते मी तुम्हाला की एवढे गुन्हे केले, पाठीशी घातले गेले तुमचे सगळे गुन्हे, तरी सुद्धा तुम्ही सुधारायचा प्रयत्न पण नाही करत आहात. ओ बापूसाहेब, अहो सगळी नाती तुम्ही हळूहळू गमवतायत. आधी डॉल्बी भाऊजी आणि आता छबीताई सुद्धा. हो बापूसाहेब, अजूनही वेळ गेलेली नाहीये, सावरा स्वतःला, नाहीतर एखाद्या दिवशी खांदा द्यायला कोणी शिल्लक राहणार नाही तुम्हाला. हे मात्र पिंकी लाखात एक वाक्य बोललीये प्रेक्षकांनो. मला ना आजचा हा भाग खूप आवडला. पण काय असतं ना प्रेक्षकांनो, एखाद्याचा विनाश निश्चित असला की त्याची बुद्धी विपरीत होते, तसं बापूसाहेबांचं झालंय. त्यांना स्वतःच्या सत्तेपुढे आणि राजकारणापुढे खरंच काही दिसत नाहीये. लेक आणि सून एवढं समजून सांगताय तरी पण या माणसाच्या पालथ्या गड्यावर पाणीच आहे. छबी आणि पिंकी निघून जातात, पण तरी सुद्धा बापूसाहेब म्हणतात, ही बाई आमच्यापासून एक एक नातं तोडतीये, सगळी माणसं हीच बाई तोडतीये माझे. असं वाटतं ना की ह्या बाईलाच चिरडून टाकावं. मग धनंजय म्हणतो, हे बघा बापूसाहेब, अहो आता ना चांगली आयडिया मिळाली आहे, संग्रामच्या मदतीची गरजच नाहीये आपल्याला. पिंकीला ना खूपच माज आलाय, मरू द्या ना तिला तिच्या कर्माने. बापूसाहेब म्हणतात, जावई बापू नेमकं तुमच्या मनात काय आहे? आता धनंजयने त्यांना काहीतरी सांगितलंय जे आपल्याला ऐकवलं नाहीये. आणि मग थोड्या वेळाने धनंजय म्हणतो, हे बघा बापूसाहेब, त्या पिंकीकडून सह्या कशा करून घ्यायच्या ना ते तुमचं तुम्ही बघा. साम दाम दंड भेद, अगदी गरज लागली ना की मारून टाका पिंकीला, बाकीचं आम्ही सगळं बघतो. कसा वाटला माझा कार्यक्रम तुम्हाला? मग आता बापूसाहेब फक्त म्हणतात, सर्व भूती परमेश्वर आणि जावई बापू, ही पिंकी काही सहजासहजी बदनाऱ्यातली नाहीये. आपल्या युवराजच्या जीवाला काहीतरी धोका निर्माण झाला ना की मग हिचं तोंड उघडल आणि ही आपल्याला पाहिजे ते करल. युवराज जर आता संकटात सापडला ना तरच या पिंकीची ताकद संपेल. मग आता धनंजय म्हणतो, नका काळजी करू बापूसाहेब, तुम्हाला तर माहितीच आहे आपला करेक्ट नियोजन आणि परफेक्ट कार्यक्रम. तर प्रेक्षकांनो, यांनी ठरवलंय की युवराजच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करायचं आहे. पण आता पुढे बघा तुम्ही प्रेक्षकांनो, ही पिंकी विचार करत असते युवराज अजून का घरी आला नाहीये, किती वेळचे गेलेत धनी, धनी पण ना असेच करतात, किती वेळचा त्यांना व्हिडिओ मेसेज पाठवला मी, हे पण ना खूप अनरोमॅन्टिक आहे. ती मनाशीच बडबडत असते आणि आता विचार करते अजून का आला नाही धनींचा रिप्लाय, आणि तिथे असलेला पसारा आवरत असते. आता तेवढ्यात तिला युवराजचा काहीतरी व्हिडिओ मेसेज आलाय, पण तो डाउनलोड होत नसतो, रेंज नाहीये म्हणून. आणि मग थोड्या वेळाने लगेच तिला एका अननोन मोबाईलवरनं मेसेज येतो, दाराशी जाऊन बघ नाहीतर पस्तावशील, तुझ्यासाठी एक भेटवस्तू ठेवलेली आहे. पिंकी विचार करते हा कोणाचा नंबर आहे, आणि बाहेर जाऊन दाराशी बघते तर एक गिफ्ट आणि पार्सल आलेलं असतं. त्या गिफ्टवरती एक चिठ्ठी असते, त्यात लिहिलेलं असतं की तू जर आमचं ऐकलं नाहीस आणि सह्या केल्या नाहीस ना तर ही पांढरी साडी तुला घालावी लागेल, गपचूप सह्या कर. अरे बापरे, पिंकी इथे बघते आणि तिला खूप भीती वाटते, ती जोरात किंचाळते पांढरी साडी बघून आणि तिच्या लक्षात येते की युवराजच्या जीवाला धोका आहे आणि तिने तसंच ते पार्सल फेकून दिलंय तिच्या हातातलं. आणि आता ती विचार करते काही झालं तरी मला धनींना वाचवावं लागेल, माझ्या धनींचे प्राण संकटात आहे, बापूसाहेब पण खालच्या दराला गेल थराला गेलेत. आता इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. ती युवराजला फोन करत असते, पण युवराज मात्र बिचारा गाडीवरती येत असतो घरी. पण प्रेक्षकांनो, आता हे ना कुठल्या कुठे जाणारे प्रकरण, म्हणून म्हणलं मी आजचा भाग खूप छान आहे. आता पुढे डॉल्बीला ते पार्सल दिसलंय, म्हणजे इथे तर रिव्ह्यू पूर्ण झालाय. डॉल्बी संग्रामच्या अंगावर धावून जातो की ह्यानेच पिंकी वहिनीला पांढरी साडी पाठवली आहे, हा आपल्या युवराज दादाच्या जीवावर उठलाय, म्हणजे कांड करणार बापूसाहेब आणि आरोप येणारे संग्रामवर. त्यामुळे प्रेक्षकांनो, मला तर असं वाटतं की संग्राम नक्कीच युवराजचा जीव वाचवेल, कारण युवराजनेही त्याचा जीव वाचवला होता. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून कळवा. आजचा भाग खरंच खूप छान होता, आवडल्यास नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.